बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये पहिले इव्हिक्शन झालं आहे मित्रांनो. बिग बॉसच्या घरात हिंसा करत मूलभूत नियम मोडल्यामुळे आर्या जाधवला घराबाहेर काढण्यात आलं आहे. कॅप्टन्सी टास्क दरम्यान निक्की आणि आर्यामध्ये धक्काबुक्की झाली. त्यानंतर आर्यानं निक्कीला मी तुला मारीन असं म्हटलं. त्यानंतर त्यांच्यातील वाद टोकाला गेला आणि आर्याने निक्कीवर हात उचलला. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली. आर्या जाधवला घराबाहेर काढण्याचा बिग बॉसचा निर्णय प्रेक्षकांना पटलेला नाही. बिग बॉस मराठीचे प्रेक्षक या निर्णयाच्या विरोधात आहेत. आर्याला आता घराबाहेर काढलं असलं तरी आर्या बिग बॉसच्या घरात पुन्हा एंट्री होऊ शकते अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यामागची कारणं अशी. पहिलं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यावर आर्या रितेश भाऊंच्या स्टेजवर आली नाही. घरातून बाहेर पडल्यावर तिला दाखवण्यात आलं नाही. दुसरं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातील आर्याच्या नावाची पाटी अजूनही आहे. त्यामुळे आर्या बिग बॉसच्या घरात पुनरागमन करेल अशी प्रेक्षकांना आशा आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आर्या जरी चुकली असली तरी संपूर्ण महाराष्ट्र आर्याला सपोर्ट करताना दिसत आहे. Bigg boss marathi हा प्रेक्षकांचा शो आहे असं रितेश भाऊ सांगतात. त्यामुळे आता बिग बॉस प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करून आर्याला पुन्हा घरात एंट्री देणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.